नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याणचे शिवसेना माजी नगरसेवक देवानंद गायकवाड यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीदिनी शिवरायांची पालखी मिरवणूक शहरात काढण्यात आली. यावेळी शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. प्रत्येक मराठी मानवांच्या मनामनात राजे शिव छत्रपती बसलेले आहेत. त्यांच्या शौर्याची गाथा ऐकल्याने आपली छाती अभिमानाने भरून जाते. अशा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे संपूर्ण देशात आनंदी आनंदच असतो. इतिहासाच्या पानावर व रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणजे राजे शिव छत्रपती राजा होय. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना तिवार मानाचा मुजरा करण्यास कल्याणचे माजी नगरसेवक देवानंद गायकवाड तसेच शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने पालखी मिरवणूक सहभागी झाले होते. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.